Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, UG, MHT, CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90%पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
आम्ही जे देशादेवा धर्माचं काम करतो, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, त्या संबंधातल्याच विषयासंबंधी त्यांच्याशी बोलणार आहे.
आपण काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा भेट घेतलेली होती, आज फडणवीस साहेबांची भेट घेतली.
बाकी काय? पण ह्याच गोष्टी संबंधी हो,
कोणत्या विषयावर चर्चा झालेली काय सांगाल?
ते विषय देशदेव धर्मच, बाकी काय
गुरुजी,
व्यक्तिगत खाजगी का आहे.
राज्यभरातले जे नेते आहेत, अनेक नेते जे आहेत त्यांना तुम्ही या निमित्तानं सांगाल,
हुंडा मागणं योग्य आहे का?
हुंडा मागणं योग्य आहे, अयोग्य आहे, काय काय सांगू शकाल?
ही देशाला कलंक असलेली गोष्ट आहे. ही गोष्ट सगळ्या प्रकारचं बुद्धिबळ, व्यावहारिक बळ वापरून नामशेष केली पाहिजे. पण ते करत असताना राजकारण करता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे.
गडकोट किल्ल्यांवर जे काही अतिरेक मोहीम सरकारनं घेतली होती, मात्र.
ते बोललो मी त्यांच्याशी, ते बोललो 31 मेच्या आत आपण काढून घ्यायचंय असं शासनाचा निर्णय आहे, त्याची कार्यवाही व्हावी याच्याबद्दल आवर्जून बोललो.
6 जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, तर ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
संभाजीराजे
ते कुत्रं काढता कामा नये, तो कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलं आहे. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्रा काढू नये, पण दुसरीकडे त्याही इतिहासात आधार नाहीये. इतिहास संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाहीये,
नोंद नाही.
इतिहास संशोधक
मग आपला त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे असं?
गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असं सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतोय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.